AJit Pawar गटातील rajendra hagawane जे मुळशी तालुका अध्यक्ष आहे, त्यांच्या कुटुंबियातील जी सून होती वैष्णवी हगवणे, हिने आत्महत्या केली आणि तिला आत्महत्या करण्याला प्रवृत्त होतं तर हगवणे कुटुंबीय यांनी तिचा दोन वर्षापासून लग्न झाल्यापासून छळ केला, हुंड्यासाठी मागणी केली आणि त्यानंतर अक्षरशः तिने आत्महत्या केली. आणि यानंतर जे महाराष्ट्र राज्याचे महिला आयोग आहे, रुपालीताई चाकणकर जे अध्यक्ष आहेत, त्यांना अजूनही जाग आली की नाही? अख्खं महाराष्ट्र ह्या घटनेने कुठेतरी हळहळ व्यक्त करत आहे. परंतु महिला आयोगाला एक चोवीस वर्षाच्या विवाहित महिलेनी आत्महत्या केली, तिचा छळ झाला हुंड्यासाठी आणि अजूनही या हगवणे कुटुंबाविरुद्ध काहीही कारवाई करण्यास हे पुढं का आलं नाही? Rupali Chakankar, rajendra hagawane हे तुमच्या पक्षाचे आहेत, त्यामुळे तुम्ही त्यांची बाजू घेत आहात का? त्यांची पुढे इतरही पाठराखण करत आहात का? आजच्या या आधुनिक काळात सुद्धा महिलांचा महाराष्ट्रामध्ये असा अमानुष छळ होतो सासऱ्यांकडनं आणि त्याविरुद्ध महिला आयोगच महाराष्ट्राचं अजून पेटून उठलं नाही, हे खूप मोठी शोकांतिका आहे.